सांग कधी कळणार तुला भाग तीस. तर मित्रांनी मैत्रिणींनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. किती स्पायसी खातेस, त्रास नाही होत का तुला? सुशांतने विचारले. नाही रे, सगळे तुझ्यासारखे नसतात. तिने लगेचच जीभ चावली. हल्ली फार जिभेवरचा कंट्रोल सुटतोय, ती हळूच म्हणाली. सुशांतला राग आला खरंतर तिच्या ह्या बोलण्याचा, पण त्याने दाखवला नाही. सॉरी, मला असं नव्हतं म्हणायचं, ती म्हणाली. नेहमीच तुला असं नसतं बोलायचं रिया. तुला सांगितलं ना एकदा, बोलून गेल्यावर सावरण्याचा प्रयत्न करत जाऊ नको. जमत नाही तुला, तो म्हणाला. रियाने चुपचाप ऐकून घेतलं. चुकी आपलीच आहे म्हणा, उगाच बोलले त्याला, ती मनातच म्हणाली. दोघांनीही आपले आटपले आणि निघाले. त्याने आईस्क्रीम पार्लर गाडी थांबवली. चल रिया, खायचं ना आईस्क्रीम? तो म्हणाला. विषय आहे का? ती म्हणाली. रिया, तू कुकिंग केल्याचा फायदा झाला आज. तो कसा मला नाही कळालं? तिचा प्रतिप्रश्न. मग इतकं सगळं तुझ्या आवडीचं जेवायला मिळालं, वरून आईस्क्रीम. असंच रोज करत जा, तो म्हणाला. नको नको, आज झालं ते पुरे. ह्यानंतर तुझ्या परवानगीशिवाय नाही, रिया म्हणाली आणि ते दोघेही हसले. दोघेही घरी आले. रियाला काही झोप येत नव्हती. ती तिच्या लायब्ररीमध्ये पुस्तक वाचत बसली. तिची पुस्तकांची आवड पाहून सुशांतने तिला लग्नानंतर दिलेलं पहिलं गिफ्ट होतं ते आणि त्यात सगळ्या प्रकारची पुस्तके. अरे, ही रिया गेली कुठे, अजून कशी नाही आली? सुशांत तिची वाट पाहत होता. रिया हॉरर स्टोरी वाचण्यात गुंग झाली होती. खरंतर तिलाही आता भीती वाटत होती. पण तिला स्टोरी पूर्ण झाल्याशिवाय उठण्याची इच्छा नव्हती होत. हा सुशांत नक्की झोपला असणार, इतका वेळ कसला जागतो तो? घरात कुणी नाही, आपली बायको एकटी जागी आहे, अंधार आहे, तिला भीती वाटत वाटेल हे थोडं जागी राहावं एवढंही कळत नाही ह्याला. मी पण कुणाकडून अपेक्षा ठेवतीये. जाऊ दे. तिने फक्त टेबल लॅम्प चालू ठेवला होता. त्यामुळे तिला आणखीनच भीती वाटत होती. इतक्यात सुशांत किचनमध्ये पाणी पिण्यासाठी आला आणि त्याच्या हातातून नेमका ग्लास पडला. रिया त्या आवाजाने एकदमच घाबरली. किचनमध्ये कुणीतरी आहे. ती लगेचच त्या आवाजाने किचनमध्ये आली. अंधारामुळे तिला काहीही दिसत नव्हतं. काय करू, लाईट्स ऑन करू का? नको, चोर असेल तर? तो सावध होईल. ती प्रचंड घाबरली. सुशांतला तिच्या हालचालीवरूनच कळालं ती घाबरलेली आहे. तरीही तो समोर आलाच नाही. बघू काय करतात मॅडम आता, तो मनातच म्हणाला आणि तिची मज्जा बघत तिला दिसणार नाही असा उभा राहिला. काय करू? तिने सुशांतला आवाज द्यायला सुरुवात केली.
तो काही आला नाही. अशी कोणती झोप लागली ह्याला काय माहिती. इथे परिस्थिती काय आणि हा झोपू कसा शकतो. त्याने परत पावलांचा आवाज केला आणि ती मागे हटली. कुणीतरी नक्की आहे. सुशांतला उठवू का? नको. मला तर वर जाण्याचीही भीती वाटतेय. सुशांत ये ना रे. ती काकुळतीला येऊन म्हणाली. त्याने मागून तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती एकदम दचकली. तिने डोळे मिटून घेतले. सुशांत. ती जोरात जोरात ओरडली. ये हळू ओरडायला काय झालं? इथेच आहे मी. तो म्हणाला. तरीही तिने काही डोळे उघडलेच नाही. अगं रिया, तुझ्या समोर आहे मी. त्याला तिच्याकडे पाहून हसणं कंट्रोलच झालं नाही. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला घट्ट मिठी मारली. सुशांत. ती अजूनही घाबरलीच होती. रिया काहीच नाही झालं. इतकी का घाबरली? तू नको जाऊ इथून कुठेच आणि मला एकटीला सोडून तर अजिबात नाही. ती म्हणाली. हो मी इथेच आहे. तो तिला दूर करत म्हणाला. तशी तिने मिठी आणखीनच घट्ट केली. नाही जाणार ना तू? ती म्हणाली. नाही जाणार. आणि काय गं एवढी का घाबरलीस? कुणीच तर नव्हतं. मीच होतो. काय? ती दूर होत म्हणाली. तूच होतास? तू घाबरवत होता मला मुद्दामून. ती म्हणाली. ए मी काही घाबरवत नव्हतो हां तुला. तू उगाचच घाबरली. मज्जा वाटली असेल ना मला असं बघून? किती दुष्ट आहेस रे तू. आणि मी मूर्खच आहे तुला मदतीसाठी बोलवत होते. आणि ती रागाने निघून गेली तिथून. रिया, अगं रिया ऐक. तो लगेच तिच्या मागे गेला. चिडली यार ही तर. बरं रिया, तुला अंधाराची इतकी भीती वाटते तर. तर मग खाली काय करत होती गं? त्याने विचारलं. तुला काय करायचं? असं घाबरवतं का कुणी? मी का बोलतीये पण तुला आणि तो तू पण मला अजिबात बोलायचं नाही हं. ती रागाने म्हणाली. रिया, अगं चिल, इतकी काय चिडतीये? तो म्हणाला. हे तू बोलतोय? रिया म्हणाली. हो, तसं मला चिडण्यावरून बोलण्याचा अधिकार नाहीच आहे. पण मग ते सोड. तू खाली काय करत होती? मी ड्रॅकुला वाचत होते. ती म्हणाली. रिया, तुला झेपत नाही अशा गोष्टी, मग का करते गं तू? आपल्याला माहीत आहे की आपण घाबरतो, मग रात्री का वाचायच्या अशा स्टोरीज? तो म्हणाला. तुला काय करायचं? मी काहीही करेल. ती अजूनही रागातच होती. अगं मला तेच म्हणायचं आहे. जर आपल्याला झेपत नाही तर मग इथे येऊन वाचत बसायचं ना? तो म्हणाला. हे बघ, एकतर तुझ्यामुळे मला बुक अर्धवट सोडावं लागलं आणि वर तूच मला उपदेशाचे डोस देतोस वाह. ती म्हणाली. हे बघ रिया, माझी काहीही चुकी नाही आहे.
तू स्वतःच विनाकारण घाबरली आणि उगाच माझ्यावर चिडतेय. काहीही झालेलंच नव्हतं हा. त्याला रियाकडे पाहून अजूनही हसायला येत होतं. अरे तू हसतोय? काय तुला काही गिल्ट वाटत नाही आहे का? ती म्हणाली. सॉरी, पण मला अजूनही तुझा चेहरा आठवतोय. आणि परत तो हसला. जाऊ दे, मी का बोलतेय? तू अशीच मजा घेतो माझी. पुढच्या वेळेस पासून मी अजिबात घाबरणार नाही. मी झोपतेय. आणि ती झोपायला जाणार इतक्यात त्याने लाईट्स ऑफ केले. ती परत ओरडली. सुशांत. ती ओरडली. ए रिया, काहीच नाही झालं गं. बघ साधे लाईट्स ऑफ केले तरीही तू घाबरली. आणि आता काय बोलत होती, आता मी नाही घाबरणार अँड ऑल. तू ना मुळात आहेसच घाबरट. जाऊ दे. तो म्हणाला. मीच झोपतो. तू काही मान्य करणार नाही. कसा आहे हा? एकतर स्वतःच चुकीचा वागतो, वर मलाच बोलतो. ती त्याच्याकडे पाहून म्हणाली. रिया, उठ हां लवकर. माझं आवरल्यावर मी निघून जाणार आहे ऑफिसला. मग तू बघ तुझं. तो तिला म्हणाला. काय यार, सकाळी सकाळी काय किरकिर लावली ह्याने. सकाळी उठल्यापासून धमक्याच देतो मला. ती झोपेतच म्हणाली. मी अजून इथेच आहे, ऐकू येतंय? बरं मला विचार करून बोल. तो म्हणाला. ती ताडकन उठून बसली. आता डोक्यावरची झोपच उडाली तिच्या. काय होतंय माझं असं जे नसतं बोलायचं तेच नेमकं ह्याच्या समोर निघून जातं. अज्ञानी. हा मला नक्की एक दिवस घराच्या बाहेर हाकलून देणार. बरं झालं हा काही रिॲक्ट नाही करत आहे. नाहीतर माझं काही खरं नव्हतं. पण सुशांतचं काहीही सांगता येत नाही. त्याचा मूड केव्हा बिघडेल आणि केव्हा तो चिडेल. नाही, ह्यानंतर नाही. मी आता काही बोलणारच नाही. चांगलंही नाही आणि वाईटही नाही. हा म्हणजे प्रश्नच मिटला. हो, आजपासून फक्त जितक्याला तितकंच बोलायचं. ती मनातच म्हणाली. अगं रिया, काय झालं? सकाळी सकाळी एवढा कुठला सिरियस विचार करत आहेस? नाही, काही नाही. रिया म्हणाली. कॉफी घेणार? त्याने विचारलं. नाही नको, मला चहा लागतो. ती म्हणाली. येतो का तुला करता? त्याने खोचकपणे विचारले. तू टोमणा मारतोय ना मला? रिया म्हणाली. नाही गं, मी काळजीपोटी विचारलं. म्हणजे नसेल येत तर मी करून देतो, बाकी काही नाही. तो म्हणाला. हा खरंच काळजीने विचारतोय की? पण रिया विचारत विचारच करत होती. तेवढा चहा येतो मला बनवता. ती म्हणाली. तुला फक्त तेवढाच येतो असं म्हणायचं आहे का? सुशांत म्हणाला. तिने रागाने त्याच्याकडे पाहिलं. त्याला तिचा चेहरा पाहून हसायला येत होतं. का सकाळी सकाळी माझ्या मागे लागलाय हा? स्वतःला सगळं येतं म्हणजे दुसऱ्यांना असं बोलायचं का?
ह्याच्याकडून कुकिंग शिकायची तेव्हा तर किती बोलेल हा. पण चांगला आहे किती काळजी करतो माझी. त्याने आपणहून चहाचं विचारलं. तसा तितका वाईट पण नाही आहे. पण जाऊदे, मी तर बोलणारच नाही जास्त. आपलं ठरलंय. आणि ती तिचं आवरायला लागली. रिया किती साधी आहे. तिला खरंच नाही कळत की आपली कोणी घेतंय. किती पटकन विश्वास ठेवते ती. बिचारी. नाही, मी पण काय बिचारी म्हणतोय. काल विनाकारण भांडली माझ्याशी. माझी काहीही चूक नव्हती. स्वतःच घाबरली आणि स्वतःच भांडली. जो भी हो, फार क्यूट आहे पण. तिच्या ह्या साध्या स्वभावातच ती जिंकून घेते समोरच्याला. आज रियाला प्रेझेंटेशन द्यायचं आहे. काय माहिती तिच्या लक्षात पण आहे की नाही. नसेलच लक्षात. असतं तर तिने काही तयारी केलेली दिसली असती. पण हिने तर घरी साधा लॅपटॉप उघडला देखील नाही. मला वाटतंय वेळेवर मलाच द्यावं लागणार. पण असं कसं चालणार कामाच्या बाबतीत? जर रिया अशी वागली तर पुढे कशी जाणार ना? तिला बोलायला हवं. पण आता नको. आधी बघू तिची तयारी कुठपर्यंत आहे. पण आजचा चान्स तिने घालवायला नको. ऑफिसमध्ये आल्या आल्या ती तिची डायरी घेऊन सुशांतकडे गेली. तिने सगळे डाऊट्स त्याच्याकडून क्लिअर करून घेतले. रिया, आजची मीटिंग खूप महत्त्वाची आहे आणि क्लायंटही मोठे आहेत. I don't want any single mistake. बघ जमत असेल तर सांग नाहीतर मी करेल. And what about the presentation? Ready आहे ती म्हणाली. Good. I just want to go through it. Okay, you can check. तिने लगेचच ओपन करून दिलं. त्याने बरेचसे प्रश्न विचारले. तिने सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिली. Good job Riya. आता फक्त नीट प्रेझेंटेशन कर. Be confident. All the best. आता डायरेक्ट मीटिंगमध्येच भेटू. सुशांत म्हणाला. Thank you म्हणून ती निघाली. मी तर माझ्याकडून सगळं सांगितलं. पण आता रियाने वेळेवर काही गडबड करायला नको म्हणजे झालं. फर्स्ट प्रेझेंटेशन आहे, तिलाही टेन्शन असणारच. ठीक आहे, काही झालंच तर मी आहेच तिथे. आणि त्यानेही आपलं काम सुरू केलं. इतक्यात तिथे सुदेश आला. सुशांत, मी काय ऐकतोय? आजचं प्रेझेंटेशन रिया देणार आहे? हो, बरोबर ऐकलंय तू. अरे पण का? तुला माहिती आहे ना हे क्लायंट्स कसे आहेत? आणि रिया नवीन आहे. अरे कसे जमेल तिला? तू थोडा जास्तच विश्वास दाखवतोय असं नाही वाटत आहे का तुला? सुदेश म्हणाला. हे बघ Sudesh, she will manage, don't worry. मला माणसं कळतात. अरे मी उगाचच कुणालाही देईल का?
माझी टीम इतकी मोठी आणि त्यात इतके सिनियर्स असताना मी रियाला जबाबदारी दिली म्हणजे तिच्यात काहीतरी स्पेशल नक्कीच असणार, सुशांत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून सुदेश शांतच बसला. सुशांतने त्याला तर उत्तर दिले पण तोही मनातून अस्वस्थच होता. मीटिंगची वेळ झाली. तो कॉन्फरन्समध्ये गेला. व्हाईट शर्ट आणि ब्लॅक फॉर्मल पॅन्ट, त्यावर पॉनीटेल आणि त्यावर हलकासा मेकअप. Soft pink lipstick. त्यातही त्याचं लक्ष तिच्या कॉलरजवळ दिसणारा बटरफ्लायचा टॅटूकडे गेलं आणि तिच्या चेहऱ्यावर दिसणारा एक वेगळाच कॉन्फिडन्स. सुशांत तर शॉकच झाला. सकाळपासून मी रियाला नोटीसच केलं नाही, कसली भारी दिसतेय. आणि हाच कॉन्फिडन्स तर मला बघायचा होता. तिने प्रेझेंटेशन द्यायला सुरुवात केली आणि सुशांत बघतच राहिला. त्याचा विश्वासच बसत नव्हता. आपण काल आपल्याशी भांडणारी हीच होती? ज्या रियाला साधे साधे जोक्स पण कळत नाही ती इतकं छान प्रेझेंट करतेय. सगळ्यांच्या प्रश्नांना तिने कॉन्फिडेंटली उत्तरे दिली. आज तर तो एक नवीनच रिया पाहत होता. त्याने आधी काहीही न पाहिलेली रिया. प्रेझेंटेशन संपलं. सगळ्यांनी तिचं अभिनंदन केलं. तू बरोबर बोलत होता सुशांत. तुला खरंच लोकांची पारख आहे, सुदेश म्हणाला. सुशांतचं कुणाच्याही बोलण्याकडे काहीही लक्ष नव्हतं. त्याला फक्त रियाला भेटायचं होतं आणि तो तिच्या जवळ गेला. Congrats Riya, you have done it, Sushant म्हणाला. त्याच्या डोळ्यांमध्ये तिच्याबद्दलचा अभिमान आणि आनंद त्याला स्पष्ट दिसत होता.